सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या मध्यवर्ती द्वारका चौकात रात्रीच्या सुमारास दोन तरुणांमध्ये तुंबळ हाणामारी झाली आहे. तर ही संपूर्ण घटना तेथील नागरिकांनी मोबाईलमध्ये टिपली असून आता तिचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. द्वारका चौकामध्ये दोन तरुणांमध्ये किरकोळ कारणावरून हा वाद पेटलाय. तर या वादाचं रूपांतर थेट धक्काबुक्की, शिवीगाळ आणि हाणामारीत पोहोचला. खरं तर नाशिकसारख्या मोठ्या शहराच्या मध्यवर्ती चौकामध्ये अशी हाणामारी होणं ही निश्चितच चिंतेची बाब आहे. परिसरात तणावाचं वातावरण निर्माण होऊन काही काळ या ठिकाणी वाहतूक ठप्प झाल्याचं पाहायला मिळालं. तर या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. तर हा वाद नेमक्या कोणत्या कारणावरून झाला याचा शोध घेतला जातोय. Bureau report, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.